नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम जयंतीनिमित्त सुंदर मराठी दहा ओळींचे भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दहा ओळींचे सुंदर मराठी भाषण. कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला? कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला? बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनसामान्यांना कायद्याचे विधान देऊन गेला. जनसामान्यांना कायद्याचे विधान देऊन गेला. राष्ट्राला या अजोड असे संविधान देऊन गेला. राष्ट्राला या अजोड असे संविधान देऊन गेला. कोणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला? बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला. जनसामान्यांना कायद्याचे विधान देऊन गेला. राष्ट्राला या अजोड असे संविधान देऊन गेला. दोन नंबर, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते. लिहिले भारतीय संविधान, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला करते मी नमन, करते मी नमन. तीन नंबर, सन्माननीय विचारमंच, आदरणीय मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो. चार नंबर, चौदा एप्रिल हा दिवस फक्त कॅलेंडरवरची एक तारीख नसून काळाने घेतलेल्या कलाटणीचा दिवस आहे. आजच्याच दिवशी भीमराव साहेब आंबेडकर नावाचा एक क्रांतिसूर्य जन्माला आला होता. पाच नंबर, न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ, समाजसुधारक, लेखक, भारताचे पहिले कायदेमंत्री, संविधानाचे शिल्पकार अशा अनेक पैलूंचे एकत्रीकरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा हा महामानव.
सहा नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू येथे रामजी मालोजी सपकाळ आणि भीमाबाई या दाम्पत्यांच्या पोटी झाला. सात नंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय मिळवून दिला. आठ नंबर, त्यांनी तरुणांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. नऊ नंबर, सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. आणि शेवटी दहा नंबर, त्यांचे विचार आणि आदर्श आजही जनमनावर राज्य करत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.